बातमी आहे करमाळा तालुका अंजनडोह गावामधली. ज्या जमिनी सरकारने महारवतनाला दिल्या, बक्षीस म्हणून दिल्या, ती महारवतनाची जमीन काही प्रस्थापित लोकांनी पैशाच्या बळावर खरेदी केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अण्णासाहेब करचे, मोहन शिवराम करचे, रवींद्र बापू हांडे, बापू अरुण काळे या चौघांनी अंजनडोह गावातील महारवतन जमीन खरेदी केली. या जमिनीचे मूळ मालक दशरथ खंकाळ, बाळासाहेब खंकाळ हे आहेत. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात हे खंकाळ कुटुंब आपलं पोट भरण्यासाठी कामासाठी पुणे या ठिकाणी आले. याचाच फायदा घेत अण्णासाहेब करचे, मोहन शिवराम करचे, रवींद्र बापू हांडे, बापू अरुण काळे या चौघांनी हळूहळू जमिनीवर ताबा मारला. त्यानंतर काही एजंट हाती घेऊन वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये बोगस पद्धतीने ट्रान्सफर करून खरेदी केल्या. एजंटची नावे सतीश देवकाते राहणार विहाळ, गणेश परदेशी राहणार अंजनडोह, बापू रवींद्र काळे, तात्यासाहेब नानासाहेब वळेकर या एजंटना हाती घेऊन जमीन खरेदी केल्या. बाळासाहेब यांची मागणी आहे, आमची महारवतनाची जमीन ज्यांनी खरेदी केली ती खरेदी रद्द करा आणि खरेदी करणाऱ्यावर व एजंटवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा. जर असे नाही झाल्यास Republican Party of India Athawale पक्षाचे को अध्यक्ष बाळासाहेब खंकाळ व पक्षाचे सर्व नेते व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून करमाळा तहसील समोर मोठे आंदोलन करू असा इशारा दिला. पाहूया हा रिपोर्ट.
सप्रेम जय भीम. मी राहणार अंजनडोह, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील असून आमची महारवतनाची जमीन ही गट नंबर एकशे चौऱ्याऐंशी ही असून ह्या ठिकाणी आम्ही गेले कित्येक वर्ष वहिवाट करीत असून घरामधील करता एक ज्येष्ठ पुरुष म्हणून आमच्या घरातील एका माणसाचं हरिभाऊ खंकाळ यांचं नाव लागलेलं होतं. परंतु का एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये बरेचसे लोक पुणे, मुंबई ह्या ठिकाणी जगायला गेले आणि त्यांनी त्यांची नावं न लागता त्यांच्या घरातील कुटुंबांची नावं लागली गेली व सध्या सदर जमिनी आम्ही गेले तीस वर्ष पंचवीस वर्ष वहिवाट करतोय. जेव्हापासून महार वतन म्हणून ही जागा अंजनडोह गावाला दिलेली आहे, गट नंबर एकशे चौऱ्याऐंशी हा पूर्वीचा एकशे पंच्याहत्तर असून हा जवळपास गेले तीस वर्ष आम्ही वहीत करतोय. परंतु गावातील काही एजंट व आजूबाजूच्या करमाळा तालुक्यातील एजंटांनी ती जमीन आमची सदर व खर्चे कुटुंबियांना विकली व त्यामध्ये ख अण्णासाहेब खर्चे असतील, बाप्पू हांडे असतील, त्यानंतर बापू काळे असतील अशींचे, अशा तीन चार लोकांनी ह्या जमिनी आमच्या विकत घेतल्या असून त्या ठिकाणी ते आम्हाला ह्या जमिनी त्यांची खरेदी खतं रद्द व्हावीत व मी त करमाळा तहसीलदार व सोलापूर कलेक्टर साहेबांना ह्याद्वारे विनंती करतो की ह्यामध्ये लक्ष घालून त्वरित ह्या महारवतनाच्या जमिनी ह्या आमच्या नावे लावावेत, ही नम्र विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.